अठरा जून रोजी छत्रपती संभाजीनगरमधील सिडको बस स्थानकावरून आठ वाजेच्या सुमारास एक बस ही लातूरच्या दिशेने निघाली आणि या बसचा अपघात निपाणी फाट्याजवळ झाला आणि या अपघातामध्ये पंचवीस प्रवासी हे जखमी झाले. पण मात्र हा जो अपघात झाला आहे तो तिहेरी अपघात झाला आहे आणि हा अपघात एका दूधवाल्यामुळं झालेला आहे, कारण की त्याची कॅन रोडवर पडली आणि त्या एका कॅनमुळं तीन वाहनं एकमेकांना धडकले आणि या धडकेमध्ये पंचवीस प्रवासी जखमी झाले आणि तो जो दूधवाला होता ज्याची कॅन रोडवर पडली होती तो मात्र फरार झाला. नेमका हा अपघात कसा झाला, काय झाला हे आपण अगदी सविस्तरपणे समजून घेऊ. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घ-, घडलेली घटना आहे ती आहे निपाणी फाट्याजवळ घडलेली संपूर्ण घटना आहे. कारण की अठरा जून रोजी सिडको बस स्थानकावरून आठ वाजेच्या सुमारास एक बस ही छत्रपती संभाजीनगर ते लातूर अशा लातूरच्या दिशेनं निघाली. मग लातूरच्या दिशेनं निघाली आणि जेव्हा ती निपाणी फाट्याजवळ पोहोचली तेव्हा समजलं की एक दूधवाला त्याच्या दुधाच्या कॅनी घेऊन रोडनं जात होता आणि रोडनं जात असताना अचानक त्या दूधवाल्याची एक कॅन रोडवर पडली. मग कॅन रोडवर पडल्यामुळं त्या दूधवाल्यानं त्याची मोटरसायकल अचानक रोडवर थांबवली. रोडवर त्यानं अचानक मोटरसायकल थांबवल्यामुळं त्याच्या पाठीमागं असणारी जी कार होती त्या कारनं सुद्धा ब्रेक मारलं. आता अर्जंट ब्रेक मारल्यामुळं त्या कारच्या पाठीमागं छत्रपती संभाजीनगर इचलकरंजी ही बस होती. आता कारनं अचानक ब्रेक मारल्यामुळं त्याच्या पाठीमागं छत्रपती संभाजीनगर इचलकरंजी बसनं त्या कारला धडक दिली आणि त्या बसच्या पाठीमागं छत्रपती संभाजीनगर लातूर ही बस असल्यामुळं त्या बसनं इचलकरंजी बसला धडक दिली. अशा पद्धतीनं तिहेरी अपघात निपाणी फाट्याजवळ घडला आणि या अपघातामध्ये एकूण पंचवीस प्रवासी हे जखमी झालेले आहेत, कारण की तीनही वाहनं एकमेकांना धडकलेले आहेत. पण मात्र हा अपघात ज्या व्यक्तीमुळे झाला त्या व्यक्ती मात्र त्या ठिकाणाहून पसार झाला, फरार झाला, ती कॅनसुद्धा त्या ठिकाणी सोडून पळाला अशी माहिती काही जणांनी दिलेली आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं हा तिहेरी अपघात झालेला आहे सगळीकडं त्या अपघाताचीच जोरदार चर्चासुद्धा रंगलेली आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं दूधवाला असेल किंवा इतर कोणीही व्यक्ती असेल, जर त्याची गाडीवरून एखादी वस्तू पडली तर डायरेक्ट गाडी न थांबवता गाडी अगोदर रोडच्या कडेला घेऊन गेलं पाहिजे आणि रोडच्या कडेला जाऊन गाडी थांबून आपली वस्तू नेमकी कुठं पडली आहे, काय पडली आहे, मग त्याचा शोध घेतला पाहिजे. जर आपली वस्तू पडली आहे, आपलं काही सामान पडलं आणि आपण जागीच जर गाडी थांबवू तो पाठीमागून येणारं वाहन नक्कीच समोरच्या वाहनाला उडाल्याशिवाय राहणार नाही. असे अपघातसुद्धा मोठ्या प्रमाणात घडत आहेत. म्हणून वाहन चालवताना जर काळजी घेतली तर अशा पद्धतीचे अपघात टळू शकतात असं देखील सांगितलं जातं. पण आता ज्या पद्धतीनं हा तिहेरी अपघात झालेला आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा.
कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.